सर, KDMCचा जे आहे ते आज दिवसभर चर्चेत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका एकीकडे तुमच्यासोबत असणाऱ्या मनसेनी तिकडे शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही उद्धवजींकडे आला, भेट घेतलेली आहे, बराच वेळ तुम्ही इथे मातोश्रीवरती होता, काय चर्चा झालेली आहे, काय सांगाल?
आज आम्ही एक सदिच्छा भेट घ्यायला आलेलो. ह्या निवडणुकीनंतर सर्व सदस्यांना भेटण्याची इच्छा होती आणि अत्यंत महत्त्वाचं असं त्यांचं मार्गदर्शन झालं. या पुढची वाटचाल ही कशी असायला पाहिजे या संदर्भात आम्ही सविस्तर चर्चा केली, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि पक्षश्रेष्ठी तुमच्याशी याबाबत आणखी पुढे काही बोलतीलच.
पण कशा प्रकारची चर्चा झाली आहे, काय मार्गदर्शन केलं आहे, काय?
जर पाठिंब्याबाबत कोणत्याही पक्षाने आमच्याकडे प्रस्ताव दिला आणि तो सन्मानजनक असेल आणि तर त्याबाबत आम्ही विचार कसा करावा, काय करावा त्याबाबत आमची चर्चा झाली.
परंतु आज मनसेने तुमच्यावर मनसेने एकत्र इलेक्शन लढलेलं आहे आणि अचानक वेगळा विचार केलेला आहे आणि त्यांनी थेट एकनाथ शिंदे जे थेट दुश्मन होत, म्हणजे एक हे होते, कॅन्डिडेट होते, त्यांना तुम्ही सपोर्ट केलं आहे.
तो प्रश्न त्यांना विचारा.
नाही, तुमच्याशी काय चर्चा झाली का त्याच्या संदर्भात?
नाही, पण आम्हाला हे विचारायचं आहे
नाही नाही,
तुमच्याकडे काय चर्चा आली, तुमच्याशी काय चर्चा आली का त्या संदर्भात?
की
आमच्याशी काही चर्चा झालेली नाही आणि त्यांनी तो त्यांचा पाठिंबा, त्यांना पाठिंबा द्यायचा आहे तो त्यांनी दिला असेल, त्यांच्या काय टर्म कंडिशन असतील त्या हिशोबाने.
आपल्या नगरसेवक जे ठाकरेंचे नगरसेवक आहेत त्यांना कोणी संपर्क केला होता का?
म्हणजे आमच्या
तुम्हाला पण संपर्क केले होते का?
तुम्हाला हा
संपर्क आहे, वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे.
नाही नाही, शिंदे
नाही नाही तुमच्या पक्षाशी नाही, तुम्हाला इतर पक्षांनी काही संपर्क केला होता?
शिंदेने
शिवसेना नाही काही
केला आहे, संपर्कात आहेत ते, वरिष्ठ पातळीवरती चर्चा होत आहे
नाही नाही, कशा संदर्भात हा संपर्क केला?
पाठिंबा मागण्याबाबत.
नाही नाही, कोणी, कुठल्या पक्षांनी?
नाही, म्हणजे शिंदेकडून तुम्हाला पाठिंबा मागण्यात आलेला आहे का?
भाजप.
भाजप पण आहे, शिंदे सेना पण आहे.
हा, मग तुम्ही काय भूमिका घेतली यावर?
सन्मानपूर्वक जर त्यांनी मागितला, पाठिंबा मागितलेला आहे आणि तो जर आमचा सन्मान त्याच्यात होत असेल तर त्याचा नक्की त्या प्रस्तावाचा विचार करू.
नाही, पण तुम्ही शिंदेसोबत जायला तयार आहात का जर सन्मानपूर्वक असेल तर?
तसा प्रस्ताव येऊ द्या,
नाही, भाजपकडून आलं.
साहेब काय बोलले आता? जर का सन्मानपूर्वक जर का आपल्याला प्रस्ताव आला तर साहेबांचा काय ग्रीन सिग्नल आहे या गोष्टीला?
नक्की आहे,
म्हणजे शिंदेसोबत जायला उद्धवजी तयार आहेत?
तो त्यांच्या पातळीवर निर्णय होणार आहे.
हा, नाही नाही, पण तुम्ही
पहिले प्रस्ताव तर येऊ द्या त्यांच्याकडनं, काय फक्त पाठिंबा मागतायत ते, त्यांच्याकडनं असा काय ठोस प्रस्ताव आलेला नाही आहे.
या संदर्भात तुमचं आत काय बोलणं झालं का आता?
आमची चर्चा झालेली आहे या संदर्भात, उद्धवजी साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काय प्रस्ताव येतोय, भाजपकडनं काय प्रस्ताव येतोय, नाही तर आम्ही सक्षम विरोधी पक्षाची भूमिका बजावायला सक्षम आहोत.
नाही सर, एक थेट प्रश्न आहे, तुम्ही फक्त सन्मानजनक म्हणताय, जर सन्मानजनक तोडगा तुम्हाला मिळाला शिंदेकडून तर तुम्ही सोबत जायला तयार आहात का?
येऊ तर द्या ना, येऊ तर द्या ना, आलेला नाहीये ना, येऊ तर द्या.
पण तुम्हाला आलेलं नाहीये, पण जर आला तर तुम्ही शिंदेसोबत जायला तयार आहात?
हां, नक्की विचार करू ना त्याच्यावरती, वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल ना.
म्हणजे तुम्हाला शिंदेसोबत जायला काही वावडं नाहीये?
असं आम्ही नाही बोलत.
आता अर्थ तुम्ही काढू शकत नाही की वावडं नाही आहे, प्रस्ताव तर येऊ द्या, तुम्ही त्यांना विचारा ना प्रस्ताव, हा प्रस्ताव त्यांना विचारा ना, तुम्ही प्रस्ताव दिला आहे का, तुम्ही पाठिंबा मागितला आहे का, त्यांना विचारा.
हा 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 हा.
नाही, पण तुम्ही ह्या संदर्भात एक उद्धव ठाकरेंशी बोलला तर उद्धव ठाकरेंचं काय मत होतं? जर
बघा, आमचा दीपेशजी म्हात्रे साहेबांशी चर्चा झालेली आहे, त्यांनी प्रस्ताव दिला आहे, भाजपकडनं प्रस्ताव आला आहे, त्याच्याबाबत आम्ही वरिष्ठ पातळीवर काय निर्णय घ्यायचा आहे तो घेणार आहोत. चर्चा चालू आहे.
तुमचे काही नगरसेवक संपर्कात नाही, काही 2-3 नगर
4 नगरसेवक अबसेंट आहेत, 4
Not reachable असं समजलं जातं.
Not reachable आहे तर त्याच्यावरती पक्ष कारवाई करणार आहे. ते अनुपस्थित राहिलेले आहेत गटनेत्याच्या निवडणुकीमध्ये. आज गटनेता म्हणून जी माझी निवड झाली आणि त्याच्यामध्ये त्यांना शोकॉज नोटीस बजावलेली आहे, कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे आणि त्यांचं सदस्यत्व पत्र त्याच्यामध्ये ते धोक्यात आलेले आहेत आणि ते त्याला पुढे आणखी तुम्हाला दिसेल काय आहे ते.
चौघांचं जे चौघण आजही तिकडे दिसत नाही तुमच्यावर, 4 नगरसेवक not reachable आहेत, त्यांच्याशी काय संपर्क होण्याचा प्रयत्न झालाय का प्रयत्न, आणि काय पुढचं काय रणनीती असणार?
नॉट रिचेबलच आहेत, संपर्क झालेला नाही आहे त्यांच्याबरोबर. आम्ही प्रयत्न करतो आहोत संपर्क करण्याचा, पण संपर्क होत नाही आहे. आता नक्की काय प्रॉब्लेम आहे, कुठे ते आहेत, त्यांना लपवून ठेवलं आहे, किडनॅप केलं आहे किंवा काय आणखी काही वेगळा प्रकार आहे, हा येत्या काही दिवसात उघड होईल, त्यांच्याकडनंच उघड होईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.